आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार दोनशे बारावर निरूपण पाहणार आहोत. झरा लागला सुखाचा ऐसा मापारी कैचा, जे हे माप तोंडी धरी सळे झाली ते आवरी. झाले बहु काळ कोणा नाही ऐसे बळ, तुका म्हणे तळ नाही पाहे सासकळ. जे हे माप तोंडी धरी सळे झाली ते आवरी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, झरा लागला सुखाचा ऐसा मापारी कैचा. स्वतःचा अनुभव सांगतात महाराज. आता कोणता अनुभव आलेला आहे महाराजाला, तर महाराज सांगतात की माझ्या जीवनामध्ये सुखाचा झरा लागलेला आहे आणि तो झरा सदैव माझ्या जीवनामध्ये वाहत आहे. आता या सुखाचे मोजमाप करायचे आहे आणि हे मोजमाप करण्यासाठी माझ्या जीवनामध्ये मला एक मापाऱ्याची गरज आहे, पण मला तो मापारी माझ्या जीवनामध्ये मिळत नाही. ऐसा मापारी कैचा, कैचा म्हणजे इंच किंवा दोन इंच. माझ्या जीवनामध्ये किती सुख आहे, एक इंच आहे, दोन आहे, किती आहे कैचा. म्हणजे महाराजांनी एवढी बारकाईनं ते महाराज त्यांच्या जीवनामध्ये बोलत असतात. असा सरळ शाब्दिक अर्थ पहिल्या चरणाचा होतो. आता दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जो हे माप तोंडी धरे सळे झाली ते आवरी. कारण जो मापारी आहे त्यानं काय करावं, एक तर तोंडी माप काढावं आणि त्याला तोंडी माप त्याच्या जीवनामध्ये काढता येत नसेल तर जी मोजमापाची पट्टी असते, सळे सळे म्हणजे मोजमापाची पट्टी, त्या पट्टीनं मोजमाप करावं. इंचाची जी पट्टी आहे त्यानं ते मोजमाप करावं आणि ते माप माझ्या जीवनामध्ये मला सांगावं. पण हे सांगत असताना ते आवरी, आवरी हा अत्यंत महत्त्वाचा शब्द महाराजांनी वापरलेला आहे. नंतर आपण आता हे आवरीबद्दल आपण पुन्हा पाहू. असं अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, झाले बहुकाळ नाही ऐसे बळ. आता किती दिवस झाले काही सांगता येत नाही, हे माझ्या जीवनामध्ये सुख मला मिळत आहे. कारण माणसाच्या देहाचा भरवसा नाही, कधी हा आपल्याला काळ घेऊन जाईल हे काही सांगता येत नाही. म्हणून कारण हे सुख मला किती मिळाले, किती मी हे सुख माझ्या जीवनामध्ये भोगले हे मला काही माहीत नाही. कोणा नाही आयुष्य बळ, त्या काळापासून वाचण्यासाठी कोणामध्येच बळ नाही, असा सरळ सरळ तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे तळ नाही पाहे सा सकळ, नाही पाहे सा सकळ. कारण माझ्या जीवनामध्ये त्या सुखाचा तळ मला पाहताच आला नाही. ते पाहण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रयत्न केला, एखादा मापारीही माझ्या जीवनामध्ये त्या सुखाचा मोजमाप करणारा मला मिळालेला नाही. महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये मी सुखाचं मोजमाप माझ्या जीवनामध्ये केलेलं आहे. माझ्या जीवनामध्ये कुठपर्यंत केलेलं आहे, चित्तापासून तोंडापर्यंत माझ्या जीवनामध्ये हे सुखाचं मोजमाप केलेलं आहे. पण ते पुढी पुढे काय झालं, ते आवरी. आता ते आवरी हा जो शब्द महाराजांनी वापरलेला आहे, हे आवरी आपल्या जीवनामध्ये कळालं की या अभंगाचा संपूर्ण अर्थ आपल्या जीवनामध्ये कळतो, नाहीतर आपल्या जीवनामध्ये या अभंगाचा अर्थच कळत नाही असं स्पष्ट. कारण ह्या अभंगाचा अर्थ त्या आवरीभोवती फिरतो. आवरी म्हणजे काय, कारण आता याच्याबद्दल माऊली काय सांगतात ते पाहू आपण. माऊली म्हणतात, जे प्राणाचे घरी अंगी राबती बहुचारी, अनेक मनाय सावरी कुळवाडी करू. आता आवरी म्हणजे मन आहे आणि महाराज या देहा देहाबद्दल बोलतात. म्हणून म्हटलं की मनाबद्दल आपल्या जीवनामध्ये महाराजांनी कमीत कमी दोन हजार अभंग मनाबद्दल केले असतील आणि मी माझ्या जीवनामध्ये पन्नास ते साठ अभंगावर सविस्तर असं मनाबद्दल बोललेलं आहे. मी अनेक व्हिडिओ या मनाबद्दल स्पष्ट बोललेला आहे, म्हणून ते व्हिडिओ ऐकावे, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये डबल डबल सांगणं हे काही बरोबर नाही. कारण महाराजाचा मी तीन वर्षापूर्वी व्हिडिओ केलेला होता, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते, साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही अनुदैवत तुका म्हणे आन दुसरे ते. कारण आन घेऊन महाराज सांगतात तुमच्या जीवनामध्ये दुसरं दैवतच नाही. आधी दैवत तुम्हाला ते मन तुमच्या जीवनामध्ये दैवत मानावं लागेल. जोपर्यंत हे मन तुमच्या अधीन होणार नाही, मन कसं अधीन करून घ्यायचं, मनाला कसं अधीन करावं लागतं, कारण या देहाचा मालक आहे, या शरीराचा मालक मन आहे. म्हणून माऊली एवढं सुंदर तेराव्या अध्यायात कारण या शरीराबद्दल मनाबद्दल बोलतात. म्हणून म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये तो तेरावा अध्याय नीट बारकाईनं तुमच्या जीवनामध्ये वाचावा, म्हणजे तो तुम्हाला कळेल. माऊली सांगतात हे प्राणाच्या घरी, कारण अंगाने मेहनत करणारे चार भाऊ आहेत. कोण कोण आहेत?
अपान, व्यान, उदान आणि समान हे चार भाऊ आणि मनासारखा, कारण चपळ असा कारभारी मन आहे. कारण या देहाचा कारभारी मनच आहे. आणि या देहरूपी शेतामध्ये रात्रंदिवस, कारण इंद्रियाला, त्या बैल बैलरूपी इंद्रियाला, कारण त्याचा समुदाय करून हे मन काय करतं, त्याच्या जीवनामध्ये बुद्धीलाही आपलंसं करतं. मना मन एवढं विचित्र आहे, बुद्धीला एकदा आपलंसं केलं की ते प्राणालाही आपलंसं करतं. आणि एकदा त्या मनानं तुमच्या जीवनामध्ये प्राणाला आपलंसं केलं की मग मन हे मनाला त्या प्राणाला काय करतं, या इंद्रिये, मन, बुद्धी, चित्त हे सर्व त्या मनाच्या अधीन झाल्यानंतर ह्या प्राणाला रात्रंदिवस विषयाच्या, कारण ह्याच्यामध्ये शेतामध्ये काम करायला होतं, त्याला एक क्षणाची विश्रांती, कारण त्या प्राणाला म्हणजे आत्मारामाला हे मन त्याच्या जीवनामध्ये कधी देत नाही. आणि मग जर तुमच्या जीवनामध्ये एक क्षणाची विश्रांती तुमच्या जीवनामध्ये मिळत नसेल तर महाराज जे म्हणतात, जरा लागला सुखाचा आयसा मापारी कैसा, कसं तुमच्या जीवनामध्ये सुखाचा झरा लागल? सुखाचा झरा लागण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये ते मनाला अधीन करून घ्यावंच लागल. हा शास्त्र सिद्धांत आहे. महाराज काही एवढे येडे नाही, तीन दोन दोन हजार अभंग किंवा प्रत्येक साधू संतांनी मनाबद्दल जे सांगितलेलं आहे, जोपर्यंत हे मन तुमच्या जीवनामध्ये स्वाधीन होणार नाही तोपर्यंत तुम्हाला सुखच या देहामध्ये मिळणार नाही. कारण या देहाचा मालक आहे आणि तू काय करतो, आपण मागच्याही ओढ ओढीमध्ये म्हटलं की मनाच्या अधीन इंद्रिय आहेत. आता मन बुद्धीच्या अधीन पाहिजे, बुद्धी, चित्त आणि अहंकार आत्मस्वरूपाच्या अधीन पाहिजे. तो या जगामध्ये श्रेष्ठ मनुष्य आहे. आता जर मनाच्या अधीन तुमचे इंद्रिय आहेत, तुमचं चित्त आहे, बुद्धी आहे ना, जर प्राण जर आत्माराम जर त्या मनाच्या अधीन तुमच्या जीवनामध्ये झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कारण कर्तव्याची कर्म होतील का? कोणतंच कर्तव्याचं कर्म तुमच्या जीवनामध्ये होणार नाही. तो प्राण ते मन कोणतंही कर्म तुमच्या जीवनामध्ये विहित कर्माची संधी सोडून अनन्य बीज म्हणजे अन्यायाचं बीज तुमच्यामध्ये पेरून शास्त्राचं उल्लंघन करून न्यायाच्या विरुद्ध कुकर्म तुमच्या जीवनामध्ये करायला होतं. या कुकर्माची पेरणी, कारण त्यानं या देहरूपी शेतामध्ये कसं करतं, कारण ती पेरणी एवढं करतं, पेरणीपासून मळणीपर्यंत आतोनात श्रम ते मेहनत त्या प्राणाला घ्यायला लावतं. हे प्राण त्याच्या जीवनामध्ये रात्रंदिवस मेहनत करीत राहतं. कशाची? तर विषयाची. आता विषयाची तुमच्या जीवनामध्ये मेहनत केल्यानंतर, कारण तुम्ही धर्माचं उल्लंघन केलेलं आहे, शास्त्राचं उल्लंघन केलेलं आहे, संताचं उल्लंघन तुमच्या जीवनामध्ये केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये हे सुखाचं मोजमाप तुम्ही कसं काढणार आहात? तुमच्या जीवनामध्ये हे सुखाचं मोजमाप काढता येत नाही. म्हणून जे महाराजांनी म्हणले ना पहिलं दुसऱ्या चरणामध्ये, जो हे माप तोंडी धरी सळे झाली ते आवरी. कारण महाराजसुद्धा म्हणतात माझ्या जीवनामध्ये कुठपर्यंत चित्तापासून तोंडापर्यंत माप काढता आलं माझ्या जीवनामध्ये. आवरी, आवरी म्हणजे मन. आता त्या मनानं माझ्या जीवनामध्ये माप काढता येत नाही असं महाराज स्वतःची कबुली देतात. कारण पुन्हा तिसऱ्या चरणामध्ये महाराजांनी म्हणलं झाले बहु काळ कोणा नाही आयुष्य बळ. कारण काय झालं की आपण अनादी कालापासून कारण या जन्म मरणाच्या चक्रामध्ये अडकलेला आहोत. हा प्राण देहालाच मीच देह आहे असा त्याच्या जीवनामध्ये म्हणून ऐकलेला आहे. आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये याच्याबद्दल सविस्तर असं वर्णन केलेलं आहे. म्हणून ह्या झाले भाऊ किती काळ झालेला आहे, कारण जन्मायचं मरायचं जन्मायचं मरायचं जन्मायचं मरायचं. आता आपल्या जीवनामध्ये म्हणजे ह्या प्राणाला नको वाटायला त्या मनाच्या बंधनामधून निघणं, कारण तेच चांगलं वाटायला. याच्याबद्दल महाराजांनी अनेक व्हिडिओ के अनेक अभंग केलेले आहेत. याच्याबद्दल माऊलीने अनेक ओव्या, कारण ज्ञानेश्वरीमध्ये याच्याबद्दल वर्णन केलेलं आहे. मी अनेक व्हिडिओमध्ये माझ्या जीवनामध्ये याच्याबद्दल सविस्तर असं निरूपण मांडलेलं आहे. ह्याच्यामधून कोणा नाही आयुष्य बळ, कारण ह्या मनाच्या चक्रामधून सुटण्याचं बळ या जगामध्ये कुणामध्येच सामर्थ्य नाही. कारण एवढं सोपं नाही त्या मनाच्या चक्रामधून निघणं, एवढं बळ कुणाकडंच नाही. तर मनाला तुमच्या जीवनामध्ये आधी जिंकावं तर लागल, नाही तर तुमच्या जीवनामध्ये त्या मनाला मारावं तर लागल. त्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये झरा लागला सुखाचा ऐसा मापारी कैचा. कारण महाराजाच्या जीवनामध्ये झरा सुखाचा लागलेला आहे. ते सासू बोले सुने लागे, आपल्याला धरून बोलतात. झाले बहुकाळ कोणा नाही ऐसे बळ. कारण ते किती काळापासून या जन्ममरणाच्या या मनाच्या बंधनामधून आपण बाहेर निघायला तयार नाही. ही आपली परिस्थिती आहे. म्हणून आपली परिस्थिती महाराज सांगतात. शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात तुका म्हणे तळ नाही पाहेसा सकळ. कारण महाराजाच्या जीवनामध्ये सुखाचा तळ त्यांना पाहता येत नाही. ही महाराजाची सत्यस्थिती आहे. आपल्याला सुखच माहीत नाही.
म्हणून आपण म्हणतो आपल्या जीवनामध्ये सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. कारण आपल्या जीवनामध्ये सुख किती आहे? जवळ एवढं आहे आणि दुःख पर्वता एवढं आहे. घडी घडी आठवण मानी संताचे वचन, महाराजच सांगतात. आणि इथं आपल्याबद्दल कसं म्हणतील, झरा लागला सुखाचा ऐसा मापारी कैसा. कारण जरा त्यांच्या जीवनामध्ये सुखाचा लागलेला आहे. आपल्या जीवनामध्ये जर झरा सुखाचा लागावा वाटत असेल तर आपल्या जीवनामध्ये मनाला अधीन करून घ्यावंच लागेल किंवा मनाला तुमच्या जीवनामध्ये मारावंच लागेल किंवा अभ्यासाच्या सहाय्याने तुमचं मन बुद्धीच्या अधीन, बुद्धी चित्त आणि अहंकार आत्मस्वरूपाच्या अधीन तुमच्या जीवनामध्ये केल्याशिवाय तो मनुष्य या जगामध्ये श्रेष्ठ आहे आणि त्याच्या जीवनामध्ये सुखाचा झरा लागत असतो. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.